आता तुम्हाला जर भोपळ्याची भाजी आवडत नसेल ना, तर तुम्ही भोपळ्यापासून असा पदार्थ बनवू शकता, तो तुमच्या घरी प्रत्येकाला आवडेल. जुनं ते सोनं असतं हे चॅलेंज आपलं सुरू आहे. आज आहे 50वा दिवस आणि आज आपण करतोय भोपळ्याच्या kachrya किंवा त्याला तुम्ही ना पंपकिन फ्राईज असंही म्हणू शकता. तर चला बघूयात. आता यासाठी ना आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. मी पहिल्यांदा साल काढते. नंतर आपल्याला या बिया ज्या आहेत ना त्या देखील काढायच्या आहेत. आता मी कच्चा भोपळा घेतला इथे, त्याच्याऐवजी तुम्ही पिकलेला भोपळा जरी घेतलात ना तरी चालेल. आणि मला वाटतं की याच्यापेक्षा त्याला कमी जास्त वेळ लागेल, पण दोन्हीची चव थोडीशी वेगवेगळी येते बरं का. आता मी ह्याला थोडंसं फ्राईज सारखा आकार दिलाय, पण तुम्हाला हवा तो तुम्ही आकार देऊ शकता आणि याची थिकनेस जी आहे ना ती देखील तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. पण अशी जर ठेवली ना तर ती मस्त थोडीशी क्रिस्पी आणि खूप छान लागते. आता याला ना तेल खूप जास्त कमी लागतं, त्यामुळे हे हेल्दी देखील होतं. आणि हा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी सांगायला विसरले खरं तर, ती म्हणजे याला कोणकोणत्या गोष्टी लागतात. तर 2-4 गोष्टीच लागतात आणि शेवटी जी एक गोष्ट आपण यामध्ये ऍड करणार आहे ना त्याने या सगळ्याची चव बदलणार आहे आणि हे हेल्दी सोबत टेस्टी देखील होणार आहे. मी यावरती लगेच मीठ टाकते थोडंसं, म्हणजे ते लवकर शिजेल.
आता तुम्ही एक गोष्ट नोटीस केली आहे का की भोपळ्यामध्ये ना पाणी खूप जास्त प्रमाणात असतं आणि त्यामुळे तो वेट लॉससाठी खूप जास्त इम्पॉर्टंट असतो आणि त्यामुळे वेट लॉस होतं. पण त्याची भाजी खरंच नाही खाऊ वाटत, मला तर अजिबात नाही आवडत. त्यामुळे तुम्ही हे अशा पद्धतीने ट्राय करू शकता. त्यामध्ये जास्त मसाले नाही जात, भोपळ्याची त्याची चव यामध्ये असते, पण तरी देखील हे टेस्टी लागतं भोपळ्याच्या भाजीपेक्षा तर खूप जास्त. थोडंसं पाणी मारून झाकून ठेवतेय, म्हणजे ते वाफेवरती शिजेल. आता यामध्ये मी सांगितलं होतं ना तुम्हाला की शेवटी एक दोन गोष्टी फक्त पडणार आहेत आणि त्या खूप महत्वाच्या आहेत. तो त्यातली एक गोष्ट म्हणजे हा मालवणी मसाला आणि दुसरी म्हणजे लिंबू. आता लिंबूच्या ऐवजी ना तुम्ही व्हिनेगर पण वापरू शकताय. व्हिनेगर वापरल्यानंतर थोडं जास्त चटपटीत होतं आणि ते टेस्टी आहे ती वाढते. पण आपलं चॅलेंजेस आहे, जुनं ते सोनं असतं, त्यामुळे मी थोडं लिंबू वापरले. आता बघितल्यावर खरंच पटणार नाही की हा पदार्थ भोपळ्यापासून बनवलाय. खायला भारी लागतोय, टेस्टी आहे आणि त्यासोबत हेल्दी देखील आहे. कॅलरीज कमी आहेत, त्यामुळे वजन कमी करतं, व्हिटॅमिन बी, सी, बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत आणि म्हणूनच मला वाटतं की तुम्ही हे ट्राय केलं पाहिजे. आणि चव जर म्हणत असाल तर मगाशीच मी सांगितलं होतं की भोपळ्याच्या भाजीपेक्षा खूप जास्त चांगलं लागतं. नक्की एकदा ट्राय करा.